सगळ्यात मोठी धोक्याची घटना असते त्यामुळे राजकारणात असं कधीही आपण मानू नये की राजकीय विरोधक नाही राजकीय विरोधक कायम कोणाच्या ना कोणाच्या रोपांना असतात आणि ते असायलाही पाहिजे एकतीस तारखेला एकतीस मेला ला सीताराम मेत्रे प्रवेश करणार आहे एकनाथ शिंदे तुम्ही त्या आता बघा आता तुम्ही त्याला निमंत्रण उपयोग हो नाही आता आयोजक कोण आहेत त्यांचं निमंत्रण पण मी चोवीस तारखेपासून बाहेरगावी अद्याप त्यांचं काय तसं आला तर त्यांना विचार एकनाथ शिंदे साहेब आमचे नेते राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत मुख्यमंत्री त्यामुळे त्यांचं मला अर्थ आहे मी त्या दिवशी गावं तशात नक्की त्यांच्या स्वागताला पण काय ते असंही म्हणाले की मी अनेक दुश्माराम सिद्धाराम पाटलांनी उल्लेख केला उल्लेख करून त्यांच्यासोबत मी विरोधात लढलोय आणि सचिन कल्याण माझ्या तारमेट काय त्यामुळे त्यांच्यासोबत काम करताना असं ते केलं सिद्धाराम न्याची तयार म्हणून कधी त्यांनी एकदा सांगा मला राजी असताना सांगा मी देवेंद्र फडणवीसांच्या तालमिकत आहे म्हणून मला मी माझ्या पक्षाच्या तालमिक आहे म्हणून असल्यापुराती तयार होत माझा नेता माझा सर्व माझी पार्टी आणि माझा नेता बाकी खरं काही दिवसांपूर्वी प्रसंग घडला होता शंकर मेत्रे जे आहेत त्यांनी विधान केलं होतं दोन नंबर त्यांच्या अभिय धंद्यांच्या संदर्भाला शंकर मेत्रेन देखील प्रवेश करण्याची शक्यता कारण ते आज व्यासपीठावरती होते अशी लोक जे दोन नंबर म्हणजे अभियंदाला समर्थन करतात त्यांच्या विरोध तुम्ही घडलेला होता ती लोक जर मित्रपक्षामध्ये येणार असेल तर त्यांचा प्रवेश मित्रपक्षामध्ये होऊ नये किंवा अशा लोकांना ज्यांना आपण विरोध करू तुमचा होऊ नये यासाठी आपण कुठले प्रयत्न न करता किंवा तुमचं स्वागत करणार हे बघा मी ज्यावेळी आमदार झालो जे जे अवैध धंदे यांचे होते ते सगळे बंद केले आणि आताही अवैध धंदे वाचवण्यासाठी जर त्या हेतूनही हे जर महायुती महायुती तेव्हा जावं मी असा नाही कारण अक्कलकोटचे जे अवैध धंदे यांचे बंद झाले होते हे सत्यता आले काय नाही काय धंद्यासाठी जर कर्जोडून येत असेल तर ते कदापि मान्य नाही होणार आणि ते चालूही केलं जाणार नाही बाकी आमची विचारभारा जोडून घेतले आमच्या सोबत झालं तर आम्ही स्वागत करू दादा कुठेतरी मित्र पक्षाच्या विरोधातल्या नेत्यांना प्रवेश दिला जातोय भाजपाच्या कार्यकर्ते काही दुखायचं कारण नाही आमची महायुती बळकट व्हायला जाते हे बघा एखादा राजकारणातील होत असतं कमी जास्त थोडस पण काय अडचण नाही शेवटी बघा आमचा विरोध काँग्रेस आहे आणि काँग्रेस संपायला लागला ह्याचा आनंद आहे ज्या काँग्रेसच्या नेतृत्वाखाली झाडाखाली हे वाढले काँग्रेस सोडून बाहेर पडत आहे आणि आमच्या मूळ विरोधात काँग्रेस आहे काँग्रेस सोडून जर बाहेर येत असेल तर आम्हाला अडचणी आम्ही स्वागत करतो ज्या पद्धतीने पक्ष शिंदेगडामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थाच्या म्हणजे आता भाजप आणि शिंदेगड हे शक्यता दिसते राजकारणात काहीही होऊ शकतं त्याचं प्रिडिक्षण कधी कधीही कसंही कुठेही करता येत नाही त्या वेळेचा निर्णय त्या त्यावेळी परिस्थिती बघून तो निर्णय घेतला जातो आणि विशेषतः स्थानिक स्वराज्य संस्थाच्या निवडणुकीचा आजपर्यंतचा स्थानिक नेत्यांनाधिकार दिवस निवडणुकीच्या वेळी सगळे नेते म्हणून आम्ही योग्यता तो निर्णय घेऊ लोकदर्शन मराठी चॅनल ला करा बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला दिसू नका